25 तारखेला राहुरी कोर्टात कामकाज करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव या दिनांक 25 तारखेला कोर्ट कामकाजाकरता घरून निघालेले होते. ते परत न आल्यामुळे 26 तारखेला सकाळी राहुरी पोलीस स्टेशनला नातेवाईकांनी त्यांची मिसिंगची कंप्लेंट दाखल केलेली होती. सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच LCBला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. LCBचे 3 पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील CCTV footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ दुशिंग, वय 32 वर्ष, राहणार उमरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसवून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि 5 लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याने त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास घडून आणि मृत्यू घडवून आणलेला आहे. मृत्यू घडवून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उमरे येथे स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील 4 आरोपितांना, 5 आरोपितांपैकी 4 आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून फरार आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.